नमस्कार, मी परत एकदा तुळजा फॅशनमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला पोटली कशी बनवायची ते दाखवणार आहे. हे ब्लाऊज पीसमधला उरलेला कापड आहे, ह्या कापडपासून मी पोटली बनवणार आहे. सध्या पोटलीची खूप ट्रेंड आहे. म्हणजे माझ्याकडे कस्टमर होतं, त्यांना साडीच्या मॅचिंगनुसारच पोटली बनवून हवी होती. तर म्हटलं चला हाही व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. तर मी तुम्हाला कसं बनवायचं ते दाखवणार आहे. पहिलं आपण मापे कशी घ्यायची ते सांगते. हे ब्लाऊज पीसचं कापड आहे, त्याच्या मापानुसारच मी हे अस्तर कट करून घेतलेलं आहे. मग हे ब्लाऊज पीसचं तुम्हाला सांगते किती माप आहे. मी हे उंचीला साडेनऊ इंच घेतलेलं आहे आणि रुंदीला दहा इंच घेतलेला आहे. त्याच मापाने मी अस्तरही तसंच मोजून घेतलेलं आहे आणि कट करून घेतलेलं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता कटिंग कसं करायचं मी तुम्हाला दाखवते. हा डबल फोल्ड कपडा आहे, हे बघा अशा पद्धतीने. आता मी ह्या फोल्ड करून घेतलेला आहे. आता मी ह्या साईडने असं परत घडी करून घेणार आहे आणि ह्या साईडने मी दीड इंचावरती सर्कल करणार आहे, म्हणजे कटिंगला. हे बघा अशा पद्धतीने एवढाच भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे असा एवढा जो दाखवला आहे हा एवढाच भाग कट करून घ्यायचा आहे. ह्याच मापानुसार आपल्याला अस्तरही कट करून घ्यायचा आहे. हे बघा असं माझं हे कट झालेलं. आता ह्या मापानुसार मी अस्तरही कट करून घेणार आहे. मी अस्तरही कट करून घेतलं. हे ब्लाऊजचं कापड आहे आणि हे अस्तर आहे. आता कसं जोडायचं हे तुम्हाला मी दाखवते. हे बघा मी कट करून घेतलेलं आहे. कापड आहे आणि हे अस्तर आहे. आता कसं जोडायचं ते दाखवते. ह्या मेन कापडवरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे असं. हे हा सरळ भाग आहे आणि हा आतल्या साईडला उलटा आहे. मग सरळ भागावरती मी अस्तर ठेवणार आहे आणि आतल्या साईडला पलटी करणार आहे. अशी इथून शिलाई करून घ्यायची आहे. ही शिलाई आपल्याला इथे करून घ्यायची आहे. असाच आपण दुसराही भाग तयार करणार आहे. हे दोन्ही भागाला मी वरती इथे शिलाई करून घेतलेले आहे. आता आपण काय करणार आहे, हा भाग आहे तो असा आतल्या साईडला पलटणार आहे अशा पद्धतीने आणि ह्याच्यावरती आपण शिलाई करून घ्यायची आहे. हाही असाच भाग करून ह्याच्यावरती शिलाई करून घ्यायचा आहे, म्हणजे अस्तर आपल्या आतल्या साईडला जाईल. त्यामुळे दोन्ही साईडला अस्तर असा आतल्या साईडला फोल्ड केलेला आहे, म्हणजे ते धागे आपल्या वरती येणार नाहीत. आता आपण काय करायचं आहे, इथे एक इंचाचा अंतर सोडून इथे खूण करून घ्यायची आहे. इथून आपल्याला नाडी टाकण्यासाठी जागा ठेवायची आहे. ती कसं करायचं तुम्हाला दाखवते, किती अंतर घ्यायचं ते बघा. इथून एक इंच सोडायचं आहे आपल्याला अंतर, असं अशी खूण करून घ्यायची आहे आणि स्केलने आपल्याला आणि इथे थोडंसं अंतर घ्यायचं आहे, म्हणजे पाव इंच जेवढे आपल्याला नाडी जाईल तेवढंच अंतर घ्यायचं आहे. पाव इंच घ्या किंवा अर्धा इंच घ्या, मी ते पाव इंच घेणार आहे आणि अशी लाईन ड्रॉ करून घेणार आहे. अशीच खून मी ह्याही पार्टला करणार आहे आणि मी शिलाई इथून करणार आहे. ही जी लाईन आपण मारली इथून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे, ती बघा मी कशी करते. आता ह्याच्यावरून शिलाई करून घेणार आहे. अशाच पद्धतीने आपण दुसऱ्याही भागावरती शिलाई करून घेणार आहे. बघा मी दोन्ही ह्याला शिलाई करून घेतलेली आहे, इथेही घेतलेली आहे आणि ह्याही साईडला अशी घेतलेली आहे. ही बरोबर समोरासमोर अशी शिलाई येणार आहे. आता मी इथे लेस लावणार आहे. ही मी लेस लावणार आहे, ही माझ्याकडे होते ती, ही गोल्डन कलरची आहे, ह्याला ह्याचा बी डिझाईन गोल्डन कलर आहे, मग मॅचिंग मी लेस लावून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन मिळत जाईल आणि नवनवीन तुम्हाला व्हिडिओही पाहायला भेटतील. हे अशा पद्धतीने मी पूर्ण ह्याला राऊंडला शिलाई करून घेणार आहे लेसची, जेणेकरून आपली पोटली अजून खूपच सुंदर दिसेल. हे इथपर्यंत आता मी शिलाई करून घेणार आहे आणि आता आपण हे कट करणार आहे. आता मी ह्याच्यावरती डबल शिलाई करून घेणार आहे. पूर्ण ह्याला लेस लावून घेतलेली आहे. आता हे का दुसरा भाग आहे तो मी ह्याच्यावरती असा उलटा ठेवणार आहे. अस्तरची बाजू वरती घेणार आहे आणि सरळ बाजू आत ठेवणार आहे आणि इथून मी शिलाई करणार आहे. इथे जिथे वरती एक इंचाच ठेवले ते पॅक करणार आहे आणि खाली जिथून आपण थोडा अंतर सोड ठेवलं होतं ते सोडून तिथून खाली परत शिलाई मारायला स्टार्ट करणार आहे आणि पूर्ण ह्याला स्टिच करून घेणार आहे. तुम्हाला दाखवते, चॉकने मार्किंग करून मला दाखवते. मी इथून इथपर्यंत शिलाई करून घेणार आहे. हे इथे आपण शिलाई करून घेतले होते. आता इथून मी स्टार्ट करणार आहे शिलाई करायला. अशी पूर्ण याला राऊंडला मी शिलाई करणार आहे. अशा पद्धतीने मी पूर्ण याला शिलाई करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी पूर्ण याला शिलाई करून घेतलेली आहे ह्याच्यामध्ये. आता हा आपल्याला भाग सरळ करून घ्यायचा आहे.
हे बघा, आपली बॅग तयार झालेली आहे. आता इथे जे आपण अंतर सोडलेलं होतं ह्याच्यामध्ये आपल्याला नाडी टाकून घ्यायची आहे. आहेत बावीस इंचाची अशी मी नॉट घेतलेली आहे, म्हणजे हे एक बावीस इंचाचं आहे आणि हे एक बावीस इंचाची नॉट आहे. आता मी ते घाल आतमध्ये घालणार आहे. ही नॉट आता मी आत सरकवते. हे बघा, मी अशी नॉट इकडून बाहेर काढलेली आहे. आता मी दुसरी आहे ती ह्या साईडने घालणार आहे आणि ह्या साईडला अशी बाहेर काढणार आहे. हे आता आपण नाडी घालून घेतलेली आहे. आता हे आत जाऊ नये ह्याच्यासाठी मी हे असे लटकन लावणार आहे. ह्या साईडला एक लावणार आहे आणि ह्या साईडला एक लावणार आहे. हे असं घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये तुम्हाला जे मार्केटमध्ये मिळेल ते तुम्ही लावू शकता. हे असं घेऊन मी ते गाठ मारून घेणार आहे, म्हणजे हे आपलं निघणार नाहीये. आणि अशाच पद्धतीने इथे करायचं आहे. हे असं हे आपलं झालेलं आहे. आता इथे मी मण्यांची अशी वरच्या साईडला हँगिंग करणार आहे, म्हणजे हातात पकडता येईल असं मण्यांची मी हे अशा पद्धतीने आपली पोटली तयार झालेली आहे. ह्या पोटलीचे मी स्टिचिंगचे ऐंशी रुपये घेतले. ही साडीच्या मॅचिंगची पोटली तयार केलेली आहे. आता सध्या खूप ट्रेंड आहे, जसं साडी असेल तशी आपली पोटली पण मॅचिंग केली जाते. आपली पोटली तयार झालेली आहे. ह्याचा लुक बघा किती छान आला आहे तो. जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन नवनवीन व्हिडिओज पाहायला भेटतील. चला परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.